नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. अदितीज लाईफस्टाईल या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की तीन येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते आहे. तर आपण दरवर्षीप्रमाणे घटस्थापना, हवन, दुर्गा सप्तशती पारायण, कन्यापूजन, अखंड ज्योत हे सर्व करत आहोत. त्या त्यापैकी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड ज्योत. चला तर मंडळी, मी ज्यो अखंड ज्योतचं महत्त्व तुम्हाला थोडक्यात सांगतो. जसं की ज्योत ही अंधारातून प्रकाशाकडे नेते. ज्योत ही अखंड लक्ष्मीचं प्रतीक आहे. सौभाग्य, शांती, आयु, आरोग्य, सुख, समृद्धी या हे सर्व ज्योत आपल्याला पुरवत असते. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की नवरात्रीमध्ये नऊ नऊ दिवस नवरात्रीमध्ये नऊ दिवस दैवी शक्ती एकदम जागृत असतात. नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी आईचा सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास असतो. त्याच्यामुळे तिची आणि आपण भरपूर अशा सेवा करत असतो नवरात्रीच्या नऊ दिवसात. त्याच्यामुळे ती सेवा देवीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि देवीचा आपल्या घरात अखंड सौभाग्य, अखंड वास व्हावा यासाठी आपण अखंड ज्योत ही लावत असतो मंडळी. काही लोक घटस्थापना करत असतील किंवा करत नसतीलही, पण अखंड ज्योत ही लावतातच, आवर्जून लावतात. चला तर मग मंडळी, की अखंड ज्योत कशी लावावी हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते.
सर्वप्रथम मी इथे एक छोटासा पाट घेतलेला आहे, त्यावर एक लाल वस्त्र अंथरलेलं आहे, त्यावर एक स्टीलची प्लेट ठेवलेली आहे, त्यावर तांदळाची रास ठेवलेली आहे. तुमच्याकडे पितळेची असेल किंवा तांब्याची असेल तुम्ही तीही घेऊ शकता मंडळी. आणि आता मी ह्या तांदळाच्या रासचं हळदी कुंकू वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर मी इथे एक लक्ष्मी दीपक घेतलेला आहे पितळेचा. तुमच्याकडे जो वापरत अस आले असतील दरवर्षी, जसं कोणाकडे चांदीचा दिवा वापरत असतील, कोणाकडे साधी मातीची पंती वापरत असतील, तुम्ही तेच वापरा मंडळी, जेणेकरून म्हणजे शेवटी आपले पूर्वज आप आपल्या घरातले मोठे लोक, मोठी माणसं जे वापरत आलेले आहे तेच वापरले वापरू तर आपल्या कुलस्वामिनीची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर अवश्य होईल. त्यानंतर मी इथे कापसाची वात घेतलेली आहे, जी सव्वा वा सव्वा हात आपल्याला घ्यायची असते आणि थोडीशी वर अशी. जर तुमच्याकडे कलाव्याची वात वापरत असतील तर तुम्ही ते ती वापरू तीच वापरा, हीच माझी विनंती. जेणेकरून म्हणजे जे पूर्व वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे त्यात आपण काहीही बदल करू नये असं मला असं मला वाटते. त्यामुळे आता अशा प्रकारे मी यात तिळाचं तेल टाकून टाकलेलं आहे दिव्यामध्ये आणि अशा प्रकारे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर माझी हीच तुम्हाला आवर्जून सांगणं आहे की तुम्ही तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल, पण तुम्ही एक छोटासा पाट ठेवून त्यावर लाल वस्त्र अंथरून अखंड ज्योत अवश्यच लावा, जेणेकरून कुलदेवीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर असणार.
चला तर मग मंडळी, अखंड ज्योत नवरात्रीमध्ये घरी कशी लावावी हे मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि हीच अपेक्षा करते की तुमच्या सगळ्या अखंड ज्योतीशी संबंधित सगळ्या शंकांचं निरासन झालं असेल. आणि आणि जर तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी मंडळी तुम्ही अखंड ज्योत ही अवश्यच लावा, जेणेकरून तुमच्या घरावर देवी आईचा, देवी भगवतीचा, तुमच्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद अवश्य राहील. चला तर मग मंडळी, माहिती आवडल्यास व्हिडिओला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.